माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
उजनी ते solapur समांतर जलवाहिनीचे काम करणाऱ्या पोचमपाड कंपनीने काम बंद करण्याचा इशारा solapur डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन कंपनी अर्थात smartcityला दिला आहे. कंपनीच्या कामगारांना मोहोळ भागात दररोज मारहाण होते. यातील दोषींवर कारवाई करावी अशी मागणी कंपनीच्या व्यवस्थापकांनी मोहोळ पोलिसांकडे केली. कामगारांवरील हल्ल्याचे प्रकार न थांबल्यास 850 कोटी रुपयांच्या या योजनेचे काम बंद करू असा इशाराही त्यांनी दिला. पोचमपाड कंपनीने व्यवस्थापक अरुण पाटील आणि वाहन चालक धनेश्वर सिंग यांनी गुरुवारी मोहोळ पोलीस ठाण्यात तक्रार दिली. कंपनीच्या कामगारांना काही लोकांकडून सतत मारहाण होते. कामगार व काम करण्यास ते तयार नाहीत. अनेक कामगार भीतीने पळून गेले आहेत. पोलिसांनी आरोपींचा शोध घ्यावा, त्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा नाईलाजास्तव काम बंद करू असे अरुण पाटील यांनी सांगितले. पोलीस अधिकाऱ्यांना यापूर्वीही या प्रकरणाबद्दल तोंडी माहिती दिली होती. त्यांनी पेट्रोलिंग करून आरोपींचा बंदोबस्त केला असता तर ही वेळ आलीच नसती असे कंपनीचे म्हटले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.